धनगर आणि बंजारा समाजाचा आदिवासीमध्ये असलेली घुसखोरी याच्या विरोधात हा आवाज आहे. पालघर जिल्ह्यातील सर्वपक्षीय सर्व संघटना मिळून आदिवासी हा रस्त्यावर उतरलेला आहे. आदिवासींचं आरक्षण हे घटनेने दिलेलं आरक्षण आहे. यामध्ये आम्ही दुसऱ्या जातीचा शिरकाव, घुसखोरी होऊ देणार नाही आणि त्याच्या विरोधात आम्ही सर्व आदिवासी रस्त्यावर उतरलेलो आहे.
धन्यवाद. आज माझ्यासोबत आहेत पालघरचे खासदार आणि आदिवासी अध्यक्ष समितीचे अध्यक्ष विलास तरे. आपण बघूयात खासदार साहेबांच्या बद्दल काय म्हणायचं. सर, तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे?
आज पूर्ण पालघर जिल्ह्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर आलेला आहे. याचं कारण असं आहे की बंजारा समाज आणि धनगर समाजाने जे आंदोलनं पूर्ण महाराष्ट्रात सुरू केलेले आहेत, ते मागणी करतायत की त्यांना आदिवासीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. पूर्णपणे चुकीची मागणी आहे. त्यांना हे माहिती आहे की ते आदिवासी आरक्षणमध्ये येऊ शकत नाही, पण तरीसुद्धा पूर्ण आदिवासी समाज आमचा जागृत आहे. ते अस्तित्व दाखवण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत आणि आम्हाला जी खात्री आहे याची दखल सरकार घेईल आणि आदिवासी आरक्षणामध्ये कुणाचीही घुसखोरी होऊ देणार नाही.
हे होते पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा. माझ्यासोबत आदिवासी संघर्ष समितीचे अध्यक्ष विलास तरे सुद्धा आहेत. आपण बघूयात. सर नमस्कार. माझा प्रश्न असा होता तुमच्याशी की राज्य सरकार ह्यामध्ये कोणताही बदलाव आणू शकत नाही असं